नमस्कार मंडळी, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो खटावमध्ये सातबाराच्या मैदानाला. एक दुसरा एक बैल असं मैदान आहे आणि या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेले आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. बऱ्याच दिवसानंतर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, खटावच्या मैदानात चिमण्यासुद्धा दाखल झालेला आहे. ना सांग
महिब्या
माईब्या कुठला?
कचरेवाडी माळशिरस.
अच्छा, तुझं नाव काय? मालकाचं नाव?
बाजीराव कोळेकर.
चालतंय. साहेब वासर कुठला आहे?
वासरू विसापूरचं कार्तिक.
विसापूरकरांचं आहे का? आणि ही?
तो पण घर घरचाच आहे, दोन्ही घरची बैल आहे ती, कार्तिक आणि वादळ.
होय गाय
ही गाडी परवा दिवशी कोरेगावच्या मैदानात एक नंबर केलेला.
होय. आता आज कोणाबरोबर पायरा कसा?
हम्म आज आहेच गाडी घरची.
घरचीच गाडी आणणार आहे का?
हो.
चालतंय. नाव सांग की पहिलं.
संजय नाव आहे.
संजय का? कुठल्या गावचं?
एक सातारा रोड आपल्या डायरेक्ट.
अच्छा, कुठं कुठं राहिलं आता?
बैल आत्ता पेडगावात राहिलाय.
हम्म.
पेडगाव नंतर पैसे फाटे एक राहिलाय आणि गट पास आहे प्रत्येक मैदान, एक दोन मैदान लॉस आहे, बाकीचे मैदान.
हम्म. मालकांचं नाव सांग की.
मालकांना सोय मुल्यावर सातारा रोड.
चालतंय. बैलाचं नाव सांगा की.
सुंदर.
कुठल्या गावचं?
अं, सोमेश्वर.
अं, आपलं नाव सांगा की.
रोहित पवार.
कुठं कुठं राहिला बैल काय?
ल- आमच्या इथे बी राहिलेला मुरुम मध्ये मैदान होतं.
चालतं. नाव सांगा की.
शिवजीत
गाव कुठलं?
झिरोपाडी.
अं, बैलाचं नाव काय? चालतं. आज कुणाबरोबर?
भावाने केलं नियोजन.
चालतं. शेतकरी राजाला आहे. शेतकरी राजाला आहे. मित्रांनो, नानांचा भुंगा सुद्धा आलेला आहे. बारका नवीन खरेदी. इकडे एक नवीन खरेदी आहे, पलीकडे नानांची गाडी लागलेली आहे. बैलाचं नाव काय? खांडसकरांचा बाळ्या. बैलाचं
अं, सागर हॉटेल साहेब मुलाने नाटककरांचा देवा आणि हा हिरा.
देवा का? तो हिरा का?
हा.
आणि काल सचिन पळाला ना वडकीच्या महिन्यात एक.
हा काल सचिन पळा वडकी.
चाल. सुंदर. कुठला सुंदर हा?
आवरवाडी.
आवरवाडी. आज कोणाबरोबर आहे काय?
ते जे आहे मुळशीचा पाखऱ्या.
अच्छा, चालतंय. कोहिनूर आणि
काय रे?
पैलवान. कुठली गावचं? तातड.
डिस्कळचा बैल आणि तातवड्याचं वासरू आहे.
होय. मालकांचे नाव काय?
अं, अरविंद शिंदे.
चालतंय.
बैलाचं नाव सांगा की.
बैलाचं नाव बादल.
मालकांचं नाव?
जगन्नाथ शिवणकर, खर्शी.
कुठल्या गावचे?
खर्शी.
होय. आज अं, कोणासोबत आहे?
आज आमच्या गावानेच पायरा आहे वादळ खर्शीचा.
होय. पलीकडं?
हा, तोच वादळ.
वादळ का? खर्शीकरांचा वादळ. दादा, बैलाचं नाव, मालकांचं मा मालकांचं नाव सांगा.
सुशांत भोसले, अक्षय भोसले.
चालेल. दादा,
विराट.
विराट.
नाशिक.
नाशिककरांचा विराट का?
हो.
मालकांचं नाव काय?
शरद पुरकर.
चालतं. वाटेगावकरांचा बादल सुद्धा आलाय मित्रांनो खटावच्या मैदानात.